हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळे कसे आहेत? मजेतच ना? मजेतच असले पाहिजे. मस्त खा, स्वस्त राहा, हसत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि हो, हे एक गोष्ट आहे की सबस्क्राईब करायला सांगणं ही आमची म्हणजे आमचं काम आहे म्हणून आम्ही सांगतो. पण तुम्हाला व्हिडिओ आवडतील आणि तुम्हाला वाटेल की यांना सबस्क्राईब करायचं तेव्हाच सबस्क्राईब करा, नाहीतर बळजबरी तर अजिबात नाही. जे आमचं काम आहे ते आम्ही करतो आणि सांगतो. तर रविवार बाजार होता आणि बाजारातून आम्ही आलो. तर जस्ट आता मी बाजारच खाली करत आहे. जिथल्या वस्तू तिथे तिथे ठेवून देते. म्हणजे जो भाजीपाला आम्ही घेतो आठवड्याचा तो व्यवस्थित ठेवला तर आठवडाभर आपल्याला काही बघायची गरज नाही. आणि बाजारातून आणल्या आणल्याच हे काम मी करते, त्याच्यानंतर स्वयंपाक करते. आणि कसं बाजारातून खाऊ वगैरे आणतो त्याच्यामुळे पोट जरा असं भरलेलं असते तर पाच दहा मिनटं उशिराने स्वयंपाक होतो रविवार म्हणजे बाजाराच्या दिवशी. एकतर आमच्याकडे रविवारी बाजार असतो आणि बुधवारी बाजार असतो. जेव्हापासून कोरोना लागला ना तेव्हापासून इथे चौकामध्ये बाजारसुद्धा भरतो छोटासा, नाहीतर नदीच्या पलीकडे मोठा बाजार होता तिथे जावं लागत होतं. पण आता तसं नाही आहे, म्हणून आता रविवारी बाजार भरतो. जर आम्ही रविवारी बाजार नाही केलं तर बुधवारीसुद्धा जाता येतो आम्हाला बाजाराला. मला सुरुवातीला बाजार करता येत नव्हता. जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून मी बाजार करते. कसं माहेरी पण जेव्हा आम्ही होतो ना त्यावेळेस माझ्या माहेरी पण बाजार भरत नव्हता, बाहेरगावी जावं लागत होतं. आणि माझी आईसुद्धा बाजाराला जात नव्हती, माझे वडीलच बाजार करून घेऊन जात होते. त्याच्यामुळे तिकडे पण बाजार करायची सवय नव्हती. आणि लग्न झालं झाल्यानंतरच मग मला बाजार करावं लागलं. ते पण मी सुरुवातीला कसं तरी घेतलं आणि आता सवय झाली की मी चांगलं बाजार करते. आणि हे यांना सांगितलं तर यांना पण सवय नाही आहे आणि हे तर आणतच नाही. मग आम्ही दोघं पण जातो, हे मला सोडतात मार्केटला आणि आपण कुठेतरी थांबतात तोपर्यंत मी बाजार वगैरे करून येते. मग रुद्रांश पण कुठं ठेवायचं त्याला, मग तो पण आम्ही म्हणजे तिघे जातो आम्ही बाजाराला. कसं असते, जेव्हा जबाबदारी अंगावर येते ना तेव्हा बरोबर आपोआपच त्या गोष्टी आपल्याकडून होतात.
कारण आपण पहिले केलेल्या नसतात त्या गोष्टी, पण जेव्हा अंगावर पडतात तेव्हा त्या गोष्टी आपोआपच केल्या जातात आणि आपण ती जबाबदारी ना उत्तमरित्या पार पाडतो असं मला तरी वाटते. आधी मी नॉनव्हेज पण करत नव्हती, म्हणजे खात होती मी एक दोन वर्षापासून, लग्नाच्या आधी अशी खात होती, पण मी बनवली नव्हती कधीच. पण लग्न झाल्यापासून ते नॉनव्हेज पण मी शिकली बनवायला. चणे भिजवून ठेवले होते दुसऱ्या दिवशी उसळ करायला, तर चणे आणि वाटाणे असे मिक्स करून भिजवून ठेवले. माझ्या मुलाला एकतर नॉनव्हेज आवडतो किंवा अशा दाण्याच्या भाज्या आवडतात, त्याच्यासोबत तो जेवतो. नाहीतर व्हेज म्हटलं बटाट्याची, वांग्याची, फ्लॉवरची, कोबीची अशी भाजी म्हटली तर तो अजिबात खात नाही. तर चणे इथे भिजवले, तर चणे भाजून पण टाकले. तर तव्यावर सुरुवातीला मी चणे भाजले, त्याच्यानंतर एका वाटीमध्ये पाणी आणि हळदी मिक्स क केलं आणि त्याच्यामध्ये ते भाजलेले चणे वाटाणे टाकले. याच्याने ना सर्दी पण निघून जाते, म्हणजे कच्ची हळद राहते त्याच्यामुळे सर्दी निघून जाते. आणि घरात कोणाला पण सर्दी असू दे, मी अशा पद्धतीने चणे वाटाणे भाजते, म्हणजे चणे वाटाणे पण आपले खाल्ले जातात आणि सर्दी पण निघून जाते. आणि कसं चणे चणे वाटाणे कोणाला पण भाजलेले आवडते, इवन आमच्या रुद्रांशला सुद्धा आवडते. तर मी अशा पद्धतीने आपलं टी व्ही बघत बघत खाता पण येतो, टाइमपास पण होऊन जातो. तर हे एक इफेक्टिव्ह आहे, चांगली पद्धत आहे की आपण असं केलं तर सर्दी वगैरे निघून जाते. आणि इथे बाजारातून आणलेला जो खाऊ होता तर आम्ही तो खात बसलो. मी चहा ठेवली होती, चहासोबत खारा खारा जलेबी आणि वडे मी असं आणते खाऊ बाजारातून. कधी कधी रुद्रांश म्हणेल की त्याला समोसे वगैरे खायचे आहेत, त्यावेळेस समोसे आणते. कारण बा हे बाजारातलं आणलेलं खाऊ असते ना, जरा तो भारी होतो, हेवी होतो, मग जेवायची तर इच्छा अजिबात राहत नाही. बऱ्याचदा असं होते मी की मार्केटमधून आणलेलं खाऊ खाते, त्याच्यानंतर मी जेवणं टाळूनच देते. आणि मला ही एक म्हणजे मला ही एक सवय आहे की मी संध्याकाळी चहाच्या वेळेस काही जरा खाल्लं आणि पोट भरल्यासारखं वाटलं तर मी रात्री जेवण करतच नाही. आमच्याकडे ते गलव्यांची साथ आली, ती अजून गेली नाही, लहान मोठे सगळ्यांनाच चालू आहे. तसंच रुद्रांशच्या पप्पांना आता ड्राय कफ चालू झाला, खाशी चालू झाली, अचानकमध्ये ती खाशी चालू झाली. आदल्या दिवशी रात्री रात्रभर ते झोपले नाही, सकाळी सकाळी पहाटे ते झोपले आणि मग दवाखान्यात गेले. श्वास घ्यायला पण त्यांना म्हणजे त्रास होत होता आणि आधीच ना त्यांना मागच्या वर्षी ते I C यूमध्ये ॲडमिट होते, ऑक्सिजनची कमी होती त्याच्यामुळे त्याच्यामुळे खूप भीती वाटते. आणि लगेच दुसऱ्या दिवशी ते दवाखान्यात गेले तर असं श्वास घ्यायला खूप त्रास होत होता आणि काय सांगू, जरा वेगळी स्थिती झाली होती. त्या कंडिशनमध्ये दवाखान्यात गेले असते तर त्यांना नक्कीच त्यावेळेस डॉक्टरांनी ॲडमिट केलं असतं. आमचं जेवण झालं, जेवण झाल्यानंतर कसं फिराय फिरलं पाहिजे, शतपावली केली पाहिजे. तर मी ही एक माझी सवय आहे, मी अर्धा पाऊण तास फिरून घेते, कारण मी साडेआठपर्यंत वगैरे जेवून घेते. पण बाजाराच्या दिवशी कसं थोडंफार लेट होते. ले जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त असं फिरून घेतो, बाहेर मोकळं वातावरण असते, त्याच्यामुळे छान पण लागते.
हे बघा, आत्ताच माझ्या चपात्या झाल्या तरी माझा चव तवा बघा एकदम स्वच्छ, अगदी पांढरा चकचकीत शुभ्र असा दिसतो.
तर असाच राहते नेहमी. कदाचित असं तेलकट वगैरे जास्त फास्ट तव्यावर आपण केलं त्यावेळेसच माझा तवा जळतो, नाहीतर नाही. आणि स्वयंपाक झालं सगळं तरीसुद्धा माझी गॅस शेगडी क्लीन आहे. तर ही एक सवय आहे मला. जेव्हा पण मी काही बनवत असेल तेव्हा एक कापड माझ्या हातासरशी असतोच, म्हणजे काही पण पडलं सांडलं तर मी लगेच पुसून काढते आणि नंतर आपण डीप क्लीन तर करतोच पण लगेच पुसून काढते. त्याच्यामुळे आपला किचन ओटासुद्धा स्वच्छ दिसते, गॅस शेगडीसुद्धा स्वच्छ दिसते आणि घाणपणा कुठेच दिसत नाही, पसारासुद्धा कुठेच दिसत नाही. तर चपात्या आता माझ्या जस्ट झालेल्या आहेत, आता गरम आहेत तर थोडेसे थंड होऊ देते, त्याच्यानंतर मी डब्यामध्ये ठेवते. तर नेहमी असाच असतो माझा गॅस ओटा, किचन क्लीन.
जे क्लिप आहेत हे दुसऱ्या दिवशीच्या सकाळचे आहेत आणि माझा स्वयंपाक झालेला आहे, भात, भाजी, चपाती आणि आता चहा ठेवलेला आहे. तर हे तर झोपलेलेच आहेत रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा. तर आता साडेसात वगैरे झालेले आहेत, आठ वाजेपर्यंत मी रुद्रांशला उठवणार. आता कसं गरमी खूप होते, गरमीचे दिवस आहेत आणि सकाळी सकाळी छान झोप लागते म्हणून त्याला उठवलं नाही. माझं जे काही आहे ते सगळं आवरलेलं आहे आणि मी माझ्यासाठी आता चहा ठेवली. आणि पहिल्यांदाच मी घरी एक साबण तयार केला. तर बघा, एक डेटॉल साबण होता, डेटॉल साबणमध्ये मी काहीतरी <laughs> केलं आहे, प्रयोग करून बघितला होतो काय म्हणून, कारण आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंड थंड वाटलं पाहिजे आपल्याला एलोवेरानी, तर एलोवेरा वापरलेला आहे. आणि कडुलिंबाची पानं, कडुलिंबाची पानं मिक्सरमधून बारीक करून घेतली, ॲलोवेराचा गर काढला आणि तो पण बारीक करून घेतला. आणि इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आणि त्याच्यावरती हा कटोरा ठेवला आणि त्याच्या त्या वाटीमध्ये मी जे साबण कापली होती, डेटॉल साबण आहे, ते डेटॉल साबण अशी बारीक बारीक पीस कापली होती, म्हणजे लवकर वितळली पाहिजे म्हणून, तर ते त्या वाटीमध्ये टाकलं आणि खाली भांड्यामध्ये पाणी आहे, म्हणजे ती आपली साबण वितळून जाणार. आणि वितळलेल्या साबणमध्ये जे आपण कडुलिंबाची पानं आणि ॲलोवेराचा जो गर आहे तो मिक्सरमध्ये बारीक केला होता तो मिक्स करायचा आणि सेट व्हायसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळी मग मी फ्रीजमधून काढलं तर असं झालेलं आहे, आपली साबण अशी छान झालेली आहे. आणि मी फेसवॉश पण करून बघितला, पण जो कडुलिंबाचा पानाचा जो कडवटपणा आहे ना, तो कडुलिंबाचा फ्लेवर येतो. जर आपल्या तोंडाला जरा पण पाणी लागलं ना, म्हणजे चेहरा धुताना जो फेसचा पाणी तोंडाला लागलं तर कडवटपणा जाणवतो, पण साबण छान झालेली आहे. तो पहिल्यांदाच मी करून बघितली, काहीतरी वेगळं करावं म्हटलं, कसं खालीपिली राहिलं तर डोक्यामध्ये हजार गोष्टी सुचतात, तशासारखं म्हटलं खुरापती दिमागमध्ये काहीतरी केलं पाहिजे ना, करून बघितलं. तर ह्या छोट्याशा प्लॅस्टिकच्या वाटीमध्ये ठेवलं होतं सेट झाली संध्याकाळ, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी.
आता
आणि रुद्रांशच्या पप्पांनी डोसे आणले होते, एकच डोसा आणला होता, पण मी चटणी जास्त आणायला सांगितली होती, कारण ते डोसेवाले पण ओळखीचेच होते आणि घरी डोशाचं पीठ होतं. म्हटलं चटणी आणलं तर घरचे दोन चार डोसे काढूया. आणि आता बघू स्वयंपाक करायचं की नाही. तर डोसे तर खाऊन झाले, आता चहा ठेवली होती तर चहा पण पिऊन झाला.
आणि आता पुढचं बघू स्वयंपाक करायचं की नाही. आता काहीतरी खाल्लं तर, आता दोघंच आहे आम्ही घरात, तर तेवढा विचार येत नाही. जर भरला घर असता तर स्वयंपाक करावंच लागलं असतं, किती तुम्ही काही पण खा पण करावंच लागलं असतं. आणि आता सकाळचं पण भात आहे आणि भाजी आहे शिल्लक उरलेला. मी तर आता काही जेवणार नाही. रुद्रांशनी पण पोटभर डोसे खाऊन घेतले, कारण त्याचे डोसे म्हणजे आवडीचेच आहेत, फेवरेट आहेत. त्याला भात नाही दिला, चपाती नाही दिली तरी चालते, पण डोसे दिले तर त्याचा पोट भरूनच जातो आणि डोसे त्याच्या आवडीचेच आहेत. आणि उष्णता खूप आहे आणि असं पण बघितलं तर विदर्भामध्ये पारा जास्तच असतो. गोंदिया, भंडारा, चंद्रपूर इकडे जास्तच टेम्परेचर असतो. तर आता दोन वेळ आंघोळ केल्याशिवाय पर्याय नसतो. रुद्रांश तर जाऊन आता टबात बसलेला आहे खाल्ल्यानंतर. गरमीमुळे कुठे जायची इच्छा होत नाही. रविवारला माझ्या मोठ्या भावजाच्या बहिणीचं लग्न आहे, तिथे जायचं होतं, पण रुद्रांशची शाळा पण आहे आणि रुद्रांश ना तिथे भार्गवी टिटूला भेटला की त्याला यायची अजिबात इच्छा होत नाही, त्याच्यासाठी मी जाणं टाळली. आता बघू काय होते, तर रविवार यायला बराच वेळ आहे. आणि हे जे आमचे लवबर्ड आहेत ना, रात्री वगैरे सगळे बडबडच करत राहतात. आता पण इतके बडबड करतात आणि इतके हुशार आहेत, जेव्हा मी मोबाईल जवळ नेली ना तर आवाज बंद करून देतात. असे शहाणे आहेत हे, नर आणि मादी अशी जोडी आहे यांची. रुद्रांशच्या पप्पांना ना अशा पक्षी प्राण्यांचं खूप वेड आहे, त्यांनीच आणलेलं आहेत लवबर्ड. आणि आमच्याकडे येऊन आता यांना दोन तीन वर्ष झाले पक्ष्यांना येऊन, पण हे नाही म्हणजे वेगळे वेगळे चेंज झाले. कधी कधी काही कारणाने कोणी मेलं, कधी उडून गेले, असे पण घटना झालेल्या आहेत आमच्या लवबर्डचे. आणि कुत्रं पण आणणार म्हणतात हे, पण पण ठेवायचं कुठे? एकतर आपण भाड्याने राहतो आणि कुणाच्या घरी कोणाला आवडतं कुणाला नाही आवडत. आपलं स्वतःचं घर असेल तर आपण सगळेच प्राणी पाळू शकतो, पण भाड्याच्या घरी राहणं म्हटलं तर आपणच तर थोडंसं ॲडजस्ट करून राहतो दुसऱ्यांच्या घरी राहायला, तर म्हणून मी नाही म्हणते. आणि बघा गुलाबजाम केले होते मी आणि होळीपासून तिसऱ्यांदा झाले गुलाबजाम करून, ते पण दोनशे दोनशे ग्रामचे पॅकेट आणले होते तिन्ही वेळेस. आणि रुद्रांशला खूप जास्त प्रमाणामध्ये गुलाबजाम आवडतात. कुठे पण कार्यक्रमात गेला आणि काय कितीही पकवान असू दे, पण गुलाबजाम असला तर पाच सहा सात आठ गुलाबजाम खाऊनच. आता बनवलं ना तर एक दोन दिवस खाणार, नंतर मधात बंद करणार आणि ज्यावेळेस संपत आले किंवा संपले त्यावेळेस तो नाव काढणार की मला गुलाबजाम खायचे आहे. आणि इतका जिद्द भारी करतो की वेळेवर बनवूनच द्यावं लागतो, नाहीतर तो काही शांत बसत नाही. असा आहे आमचा मुलगा रुद्रांश. अशीच छोटी मुलं करतात का तुमच्या इथली? आता माझी आई येणार आहे, कधी येते तर बघू, कारण तिची इकडच्या दवाखान्यातली औषधी चालू आहे, दोन चार महिने झाले तर. तर आता औषधी संपून आठ दिवस झाले असतील, पण ती आली नाही, तर आता सोमवार वगैरे येणार. चला तर मग आता भुसकट बडबड करून झाली, आता आपल्या व्हिडिओचा एंड इथंच केला पाहिजे, कारण व्हिडिओ भरपूर लांब झालेला आहे. चला तर मग भेटू.